नाथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष कृषिमंत्री धनंजय मुंडे वैद्यनाथ मंदिर परिसरातील फराळ वाटप स्टॉलला दिली भेट, फराळ वाटप घेतला सहभाग. नाथ प्रतिष्ठानतर्फे परळीत भाविकांना 5 क्विंटल साबुदाणा खिचडी, दीड टन सफरचंद तर 30,000 पाणी पाऊचचे वितरण. राज्याचे कृषिमंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नाथ प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष धनंजय मुंडे यांनी आज द्वितीय सोमवार निमित्त पाचवे ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथ मंदिर परिसरात नाथ प्रतिष्ठानच्या वतीने उभारण्यात आलेल्या फराळ वाटपाच्या स्टॉलला भेट दिली. तसेच स्वतः साबुदाणा खिचडी व फराळांचे भाविकांना वाटपही केले. नाथ प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण वैद्यनाथ मंदिराची वेगवेगळ्या पद्धतीने सजावट करून तसेच प्रत्येक श्रावण सोमवारी भाविकांसाठी साबुदाणा खिचडी, विविध फळे तसेच मिनरल वॉटरचे वाटप धनंजय मुंडे यांच्या पुढाकारातून व ज्येष्ठ नेते वाल्मिकअण्णा कराड यांच्या मार्गदर्शनाखाली मागील अनेक वर्षापासून श्रावण महिन्यात उपक्रम राबविला जातो. या प्रसंगी नामदार धनंजय मुंडे, नितीन मामा कुलकर्णी यांच्यासह राय काँग्रेसचे अध्यक्ष व कार्यकर्ते.